Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील गहाळ झालेले एकूण 24 विविध कंपनीचे अँड्रॉइड मोबाईलचे तांत्रिक पद्धतीने शोध लावून डीबी पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली. जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे मोबाईल गहाळ झालेबाबत तक्रारी वाढल्याने दाखल झालेल्या गहाळ मोबाईल याचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्याने डीबी पथकाचे प्रमुख सोमनाथ पडसळकर यांच्या मार्गदर्शनाखाली खाजप्पा परसप्पा आरेनवरू, नेमणूक जोडभावी पेठ पोलीस ठाणे यांच्याकडे सदरचे काम सोपविण्यात आले होते. त्याने प्राप्त CDRचे विश्लेषण करून सन 2022, सन 2023 आणि सन 2024मधील 24 विविध कंपनीचे अँड्रॉइड मोबाईल्स, ज्याची किंमत 4,45,000 रुपये किमतीचे मोबाईल सोलापूर शहर व परराज्यातून हस्तगत केलेले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Padsalkar, police head constable Khajappa Arenavru, police head constable Shrikant Pawar, सायबरचे नेमणुकीस असलेले police head constable Prakash Gaikwad यांनी पार पाडली आहे.
जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याचं काम पोलीस हवालदार खाजप्पा आरेनवरू यांनी चांगल्या प्रकारे केल्याबद्दल त्यांचं पोलीस आयुक्तालयातर्फे पहिल्यांदा आम्ही आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. जे मोबाईल चोरीला गेले होते, गहाळ झालेले होते, ते गहाळ झालेले मोबाईल आपल्याला तांत्रिक विश्लेषणाद्वारेच सर्वसाधारणपणे ते सापडतात आणि याच्या कामी CDRचं विश्लेषण करून 2022, 23 आणि 24मधले जवळपास 24 अँड्रॉइड मोबाईल्स आपण 4.5 लाखाचे ताब्यात घेतलेले आहेत आणि सदरचे मोबाईल आपण ज्या व्यक्तींचे चोरीला गेले होते त्यांचे प्रातिनिधिक स्वरूपांमध्ये 6 जणांचे मोबाईल आज आपण इथं परत करत आहोत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चव्हाण साहेब, शबनम शेख मॅडम पोलीस निरीक्षक गुन्हे, तपास पथकाचे अधिकारी श्री सोमनाथ पडसळकर आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे पोलीस हवाई कॉन्स्टेबल श्री आरेनवरू यांचं यामध्ये चांगल्या प्रकारे काम केल्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करतो.